श्री श्री सद्गुरू गजानन माऊली. माझे सद्गुरू श्री गजानन महाराज अध्याय 47वा. श्रींचे रूप, श्रींचे दिव्य रूप, श्रींचे प्रकाशमय रूप, श्रींच्या भोवताल असलेले वलय, श्रींची बैठक, श्री आंघोळ करीत असतानाचे रूप, श्रींचा अभिषेक चालू असतानाचे रूप, श्रींना मुकुट घातल्यानंतरचे रूप, श्रींना फुलांनी सजविलेल्या नंतरचे रूप, श्रींना अलंकार घातल्यानंतरचे रूप, श्रींनी फक्त अंगावर घातलेली शाल त्यामधील रूप, श्रींनी धोतर घातलेले रूप, श्री जेवण करीत असतानाचे रूप, श्री आशीर्वाद देत असतानाचे रूप, श्रींचे प्रगटीकरण होत असतानाचे रूप, श्री शीते वेचित असतानाचे रूप, श्रींचे बालरूप, श्रींचे करुण रूप, श्रींचे मध्यमवयीन रूप, श्रींचे म्हातारपणाचे रूप, श्री चिलीम पीत असतानाचे रूप, श्रींना मधमाशा चावल्या असतानाचे रूप, श्रींना मुले उसानी मारीत असतानाचे रूप, श्री अग्नीत बसले असतानाचे रूप, श्री घोड्याखाली झोपले असतानाचे रूप, श्रींचे गायीसोबत असतानाचे रूप, श्री कावडांना आज्ञा करीत असतानाचे रूप, श्री महारोग्याला दुरुस्त करतानाचे रूप, श्रींचे नर्मदा भेटीच्या वेळेचे रूप, श्रींचे लोकमान्य टिळकासोबत असलेले रूप, बापूंना काळेला पांडुरंगाच्या रूपात दर्शन देणारे श्री गजानन महाराज पांडुरंगाला विनंती करीत असतानाचे रूप, गोसाव्याचे रूप, श्रींचे परमहंसातील रूप विलक्षण आकर्षित करणारे आहे, स्वयं प्रकाशित आहे, प्रकाश देणारे आहे, अंधारातून उजेडाकडे नेणारे आहे. त्याचे रूप मार्गदर्शन करणारे आहे, प्रेम सागराकडे नेणारे आहे, भक्ती मार्गाकडे नेणारे आहे, सर्वांना सुखदायक आहे, सर्वांना लाभदायक आहे, मंगलकारक आहे, पापाचा नाश करणारे आहे, पांडुरंगाचे दर्शन करविणारे आहे, जीवनमुक्त करणारे आहे, ज्ञानदेव बनविणारे आहे. तुझे रूप हेच वेद आहे. शिवाचे भक्त तुला शंकर म्हणतात, रामाचे भक्त तुला राम म्हणतात, विष्णूचे भक्त तुला विष्णू म्हणतात. सर्वांच्या ठाई तू आहेस. ज्याला जे पाहिजे त्या रूपात तू त्याला दर्शन देतोस, कारण तुझ्यासाठी चुटकीसारखे काम आहे. सर्व देव तुझ्यात समाविष्ट झाले आहेत, म्हणून सर्व देवांना श्रीत पहा. श्रींचे दिव्य रूपात देव दिसेल. आत्मसाक्षात्काराकरिता, आनंद मिळवण्याकरिता श्रींचे विलोभनीय रूप ध्यानात घ्या व त्यांच्या चरणाशी नतमस्तक व्हा. श्रींची कृपा मिळवा व जीवनमुक्तीचा आनंद मिळवा. श्रींचे वैभव श्रींचे सगुण रूप आहे. श्रींच्या वैभवाचा आनंद घ्या. श्रींचे वैभव लुटा. भक्तासाठी श्रींचे वैभव आहे. श्रींचे पांघरून वारा आहे. श्रींचे पांघरून श्रींची शाल ओढा. श्वास घेताना श्रींचे नाव घ्या व श्वास सोडताना श्रींचे नाव घ्या. नाम शरीरात जाईल श्वासाद्वारे व बाहेर येईल श्वासाद्वारे. आतमध्ये गेलेले नाव शरीर संचालनासोबत शरीरात जाईल व आतमधून बाहेर आलेले नाव श्रीपर्यंत जाईल आणि नावाची कडी तयार होऊन श्रींचा व तुमचा संबंध तयार होईल, तेही सहज रीतीने. नामासोबत श्रींचे रूप, हृदय मंदिरात आपले रूप विराजमान होईल आणि प्रेम संबंध आध्यात्मिक जोडणी, बिनतारी संदेशाची जोडणी तयार होईल. त्यामुळे श्रींचे मार्गदर्शन लाभेल व आध्यात्मिक आनंद प्राप्त होईल, चिरकाळ सुख प्राप्त होईल. शेवटी आपण जे काही करतो ते आनंदासाठी. आनंद हा भौतिक गोष्टीत नसून श्रींच्या नामात आहे, श्रींच्या रूपात आहे, श्रींच्या ज्ञानात आहे, श्रींच्या पांघरुणात दळण्यात आहे, श्रींच्या कडेवर बसण्यात आहे, श्रींनी दिलेल्या गोष्टीत आहे, श्रींनी करून घेतलेल्या पूजेत आहे, श्रींनी सामावून घेतलेल्या यज्ञात आहे, श्रींच्या महाप्रसादात आहे, श्रींच्या सेवेत आहे, श्री दर्शनात आहे. श्री दर्शन, श्री गजानन दर्शन, श्री समर्थ दर्शन, श्री सद्गुरू दर्शन. श्री आपल्याला श्रींचे कोणते रूप आवडते? बालरूप आवडते, श्रींचे तरुण रूप आवडते, मध्यम वयीन रूप आवडते, म्हातारे रूप आवडते, वलयांकित रूप आवडते, चिलीम पितांनाचे रूप आवडते की अन्य कोणते रूप आवडते हे ठरवा. आपले वय काय आणि आपल्याला कोणते रूप आवडते यानुसार आपलाही भाव तयार होतो व त्याप्रमाणे श्री देखील आपल्याशी वागतात. आपण त्यांना सखा म्हणून बघता, आपण सद्गुरू माऊली म्हणून बघता, आपण त्यांना ज्ञानी म्हणून बघता, आपण त्यांना योगी म्हणून बघता, आपण त्यांना आशीर्वाद देणारे म्हणून बघता, आपण त्यांना पिता म्हणून बघता, आपण त्यांना संत म्हणून बघता, आपण त्यांना ईश्वर म्हणून बघता. आपण काय दृष्टी ठेवून श्रीकडे बघतो, आपले संबंध कसे आहे यावरच सर्व काही अवलंबून आहे. संबंध म्हणजे दृष्टी. तुमची दृष्टी श्रीकडे पाहण्याची कशी आहे ते ठरवा, कारण दृष्टीत सर्व काही सामावले असते. जशी दृष्टी तशी सृष्टी, जसा भाव तसा देव. भावात परमेश्वर आहे, प्रेमात परमेश्वर आहे, प्रेमातल्या भावात श्री आहे आणि ते अतिसूक्ष्म तरंग आहे जे वाऱ्यासोबत सृष्टीत ये जा करीत असते, आत्मा व परमात्माचा संबंध जोडीत असते. बोला श्री गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते.